नमस्कार, किरण शिंदे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक छोटासा देश होता, तिथं आहे ना नियम असा होता की प्रत्येक आहे ना पाच वर्षाला राजा आहे ना नवीन बनवायचा आणि जो आहे ना पाच वर्ष राज्य केलेलं असतं राज्यावर, त्या राजाला पाच वर्षानंतर ना एका जंगलात सोडत होते. तो मग जंगलात सोडलं का नाही, जंगलात खूप प्राणी वगैरे होते, ते प्राणी मारून टाकायचे त्यांना. मग जर प्रत्येक वर्षी असं होत होतं, जेवढे राजे होत होते त्यांना पुढचं आणि मरण दिसत नव्हतं, पण आताची आयुष्य आराम जिंदगी आवडत होती. प्रत्येकानं कोणी पण राजा होऊ द्या, राजा झालं ना आयुष्य आराम खाणं पिणं मौज मस्ती ह्याच्यातच गुंग असायचा. बघत बघत त्यांचे पाच वर्ष पूर्ण व्हायचे व त्यांना जंगलात सोडलं जायचं. मग त्या वर्षी असं झालं की एक बुद्धिमान व्यक्ती एक बुद्धिमान व्यक्ती राजा झाला. त्यानं विचार काय केला, फ्युचरचा विचार केला की बाबा पाच वर्षाने आपल्याला त्या जंगलात सोडणार. मग त्याने काय करतो, बाहेरच्या देशातले मजदूर बोलवून ते आहे ना जंगल पूर्ण स हे कर ती जंगल जंगलातले पूर्ण प्राणी वगैरे पकडून एक आहे ना बगीचा टाईप बगीचा करतो, एका म्हणजे एका आहे ना कोपऱ्याला बगीचा करतो, त्यांना पिंजरे वगैरे करतो, स सर्व आहे ना प्राण्यांना तो खाण्यापिण्याची व्यवस्था करून तिथं ठेवतो. आणि पूर्ण जंगल आहे ना पूर्ण झाडे वगैरे तोडतो आणि तिथं आहे ना छोटे छोटे आहे ना घरं, तिथं छोटे छोटे घरं बांधतो आणि फुटपाथवर राहणारे गरीब माणसं यांना आहे ना राहायला तो जागा देतो. आणि तीन वर्ष हे काम करतो, राहिलेल्या दोन वर्षात स्वतःला एक महल बांधतो. का एक महल बांधतो, स्वतःला एक महल बांधतो आणि त्याचं बघता बघता पाच वर्ष पूर्ण होते. बघता बघता त्याचेही पाच वर्ष पूर्ण होतात व आदेश होतो की त्या राजाचे पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत, तो त्याला जंगलात सोडून द्यावं. मग त्याला आहे ना सोडून दिला असते. त्यानं इतके कष्ट केल्यामुळं तिथं ना जी लोकं राहत असतात त्याचं स्वागत करायला आतुरतेने वाट बघत असतात की आता आपल्या गरिबात येऊन राजा राहणार. मग स्वागत करता खुशी खुशी स्वागत करतात व पुढचं आयुष्य आनंदात व सुखसमाधानी राहतो, कारण की त्यानं तिथं महल बांधलेला असतंय. सांगण्याचं तात्पर्य काय, सध्याचं बघायचं नाही, गोष्टीचा सांगण्याचं तात्पर्य काय, सध्याचं आपण बघायचं नाही, फ्युचरचं बघायचं. जी आपली एज असते की नाही, काम जी आपली एज असते ना कष्ट काम करायची, त्या एजमध्ये कामच केलं पाहिजे, ना की आहे ना बसून खाल्लं पाहिजे. बसून खाल्लं का नाही पुढचं आहे ना इतक्या अडचणी येतात की तुम्हाला सॉल्व सॉल्व करता करता नाकी नऊ येणार आहेत, है की नाही. त्यामुळं आधी कष्ट करा आणि पुढं आहे ना सुखाची भाकर खावा, है की नाही.
सांग गोष्टी. तो राजा जर त्यावेळेस कष्ट पाच वर्षात कष्ट केला नसता तर त्याला पुढचं आयुष्य सुखाचं जगता आलं नसतं इतर राजांसारखं. तो पण आहे ना जंगलात सोडल्यावर प्राणी त्याला खाऊन टाकले असते. त्यामुळं जे जी आपली एज कष्ट करायची आहे त्या एजमध्ये कष्टच केलं पाहिजे, मगच सुखाचं आपल्याला पुढचं फ्युचर सुखाचं होतं, आहे की नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करचाल. धन्यवाद.